शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. जिल्ह्यातील 25,000 शेतकरी किसान सन्मानपासून वंचित. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभापासून जिल्ह्यातील तब्बल 24,416 लाभार्थी शेतकरी वंचित आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांच्या कर्जाचे पुनर्गठन, दुष्काळी भागासाठी राज्य सरकारचा निर्णय. राज्यात 62,769 कोटी रुपयांचे पीक कर्ज वितरित करण्यात आले होते. त्यातील दुष्काळी भागातील कर्जाच्या वसुलीत आता स्थगिती देण्यात आली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. राज्यात अवकाळीचे नुकसान 12 लाख हेक्टरवर 23.90 लाख शेतकऱ्यांना 1400 कोटी रुपयांच्या मदतीची गरज. राज्यात नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसात 23,90,571 शेतकऱ्यांचे 12,87,145 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री म्हणतात, राज्यातील शेतकऱ्यांना 44,000 कोटींची मदत. राज्यातील शेतकऱ्यांना 44,000 कोटी रुपयांची मदत केल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. यंदाच्या अर्थसंकल्पात शेतकरी महिलांसाठी विशेष तरतुदीची शक्यता. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या आधी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या अर्थसंकल्प सादर करणार आहेत. मोदी सरकारच्या या अर्थसंकल्पात महिला, गरीब, तरुण, शेतकरी आणि आदिवासी यांना डोळ्यासमोरून ठेवून चांगले निर्णय घेण्यात येतील अशी चर्चा रंगली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. भूमिहीन शेतमजुरांना शेतीसाठी 100% अनुदान. मग किती जणांना मिळाली शेती? समाज कल्याणाकडे विभागाकडे 1 कोटींचा निधी, ग्रामसेवकाकडे करता येतो अर्ज. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. चाकुरात अग्रिम पीक विम्याची शेतकऱ्यांना आतापर्यंत प्रतीक्षात, प्रशासनाची लक्ष देण्याची मागणी. खरीप संपला तरीही विमा मिळेना. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. भूमिहीन शेतमजुरांना शेतीसाठी 100% अनुदान योजना, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाचे होणार सबलीकरण. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतीमालाला योग्य भाव द्या, शेतकऱ्यांनी केला रास्ता रोको. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अतिवृष्टीचा अनुदान याद्यांमध्ये बदल, उपळी सज्जाची महिला तलाठी निलंबित, शासकीय कामात दुर्लक्ष, जिल्हा अधिकाऱ्यांनी केली कारवाई.